मनोज जरांगेंचा सरकारला इशारा, आमच्या लाखो पोरांवर गुन्हे दाखल करा किंवा आमच्या आई बहिणीवर हल्ले. चार जूनला मराठा समाजाची ताकद काय आहे ते सरकारला समजणार आहे, असंही मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. काय म्हणाले मनोज जरांगे यांनी? मराठा विदर्भातील बांधव मला भेटून गेले, आमची चर्चा झाली. तीन जूनला सगळे येणार आहेत, कारण चार जूनपासून मी आमरणउपोषण करणार आहे. पाठिंबा पाठबळ देण्यासाठी हे सगळे येत आहेत. मी लढणार आहे. जोपर्यंत मराठा बांधवांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी कठोर आमरणउपोषण करणार आहे. चार जून ही तारीख त्यासाठी नक्की झाली आहे. तीन महिन्यापूर्वीच ही तारीख नक्की झाली आहे. यामध्ये काहीही झालं तरी बदल होणार नाही. माझ्या समाजाचा आग्रह आहे की मी उपोषण करू नये, मात्र मी उपोषणावर ठाम आहे. माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे, असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. माझ्या समाजाला न्याय देण्याचं काम मी करतो आहे. मी माझ्या जीवाची बाजी लावली आहे. माझ्या मराठा समाजाला शब्द आहे की जीव गेला तरी मराठाआरक्षण मिळाल्याशिवाय मी मागे हटणार नाही. आमच्या आया बहिणींवर हल्ले करा, लाखो पोरांवर केसेस दाखल करा, पण आता आम्ही मागे हटणार नाही. ज्यांना त्रास झाला ते पण जास्त ताकदीने आंदोलनावर ठाम आहेत. चार जूनला तुम्हाला मराठ्यांची ताकद काय असते ते समजेल, असंही मनोज जरांगे म्हणाले. आमचं शांततेचं युद्ध कुणीही रोखू शकत नाही. माझ्या समाजाला मी शांत राहा सांगितलं की कुणीही माझा शब्द मोडत नाही, असंही मनोज जरांगे म्हणाले. जे आम्हाला हिनवतील, अपमान करतील त्यांना आमचा समाज पाहून येईल आणि तुम्हाला बघून घेईल, असे मनोज जरांगे यांनी म्हटले आहे. काही लोक जातीपातीचं आरक्षण करतात, त्यांना आम्ही सुधारण्याची संधी दिली आहे. काही लोकांना सवय असते की ते जातीपातीचं राजकारण करतात, मात्र आमच्यासाठी तो विषय संपला. मी शांत आहे, आमचा समाज शांत आहे. आम्ही आता त्यांना सुधारण्याची संधी देत आहोत, असेही मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. आमच्यावर आरोप करणाऱ्यांनी आम्हाला सांगावं की आम्ही कुठे जातीवाद केला. मी एकाही ओबीसी बांधवाला दुखावलेलं नाही. नेत्यांना सोडत नाही, पण ते बोलल्याशिवाय मी बोलत नाही. समोरचा बोलला तर मी सोडत नाही. मी तेरा मे पर्यंत चांगला होतो, चौदा मे पासून वाईट झालो, असं म्हणत मनोज जरांगेंनी पोस्ट करणाऱ्यांना टोला लगावला.